होत नाही. द्या तुमच्या मागे सोडून, मागे सोडून द्या.
माग.
हा, इकडे.
ओ धरा आता. ओ बाया, धरा.
काही नाही करत ते, काही नाही करत.
धरा ना ओ बाया.
अहो, काही नाही करत.
ओ धरा ना ओ बाया.
चला, नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहे चिचोली या गावामध्ये. ज्ञानेश्वर शेळके यांनी आपल्याला कॉल केला होता, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तर त्यांच्या घराच्या बाजूला शेतामध्ये दोन विषारी साप आढळले असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांनी फोटो टाकल्यानंतर आम्ही सांगितलं की हे विषारी नसून धामण जातीचे साप आहे आणि ते बिनविषारी आहे, विषारी साप नाही आहे. त्यामुळे त्यांनी कॉल केला. ते म्हणते आम्हाला खूप भीती वाटत आहे, त्यामुळं आम्हाला त्यांनी त्या गावाला बोलवलं आहे. तर आम्ही आता रेस्क्यू करण्यासाठी चिचोली ह्या गावाला चाललो आहे. आता आम्ही सध्या राजूरपर्यंत गेलो आहे. मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, साप कसा पकडला आणि कसं रेस्क्यू केलं. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला जाऊया आता. हे शहर तर सगळ्यांना माहीतच असेल कोणतं येतं. राजूरमध्ये आलेलो आहे आपण. चला मित्रांनो, भेटू लवकरच.
लोक हटत नाही, काही हटत काही हटत नाही.
हो.
दाबून झालं तुम्ही ते बरोबर हटते ते. सिटीमध्ये नाही ना दाबायला. इथं आपले फोटो लगेच पकडतात आपल्याला. या बा, आला का दुसरा आहे साहेब?
हा, चतुर्थी वाटतं.
किती मिनिटं झाला आपण इकडं? हा मा फोन लास्ट आहे का तुम्हाला का? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं माय, काय ग रस्ता कुठून वाचू, किती वाचू?
राहुल पकड पकड ना, हो ना, थांब एक मिनिट, फोन या पुढूनच.
तर बघा मित्रांनो, आपण पोचलो आहे त्यांच्या शेताजवळ. तर बघूया साप कुठे आहे.
कशात गेला?
तर आता ते आपल्याला सांगत आहे इथे गेलेले म्हणून.
कोराटात गेला का?
तर चला आता बघूया,
बघा मित्रांनो, आम्ही इथं आलेलो आहे.
स्टिकची गरज पडते का नाही काय माहिती. आता स्टिक तर राहू दे सध्याला, साप बघितल्यानंतरच घेऊन जाऊ.
नागिन आहे का?
तर त्यांचं म्हणणं आलं की 2 साप ह्या समोर पळाटीचे हे ठेवलेले, त्याच्या खाली गेलेले. आता खूप मोठे पळाटी असल्यामुळं तर खूप अवघड आहे साप भेटणं. तर तरी आपण प्रयत्न करून बघूया भेटतो का नाही. त्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्येच गेलेले आहे ते. तर हे बाजूला उभा होते, तिथून हललेलेच नाही ते सकाळपासून. आणि हे आपले ज्ञानेश्वर शेळके हे आपले एक सबस्क्रायबरच आहे, मित्रच आहे. आपले यूट्यूब चॅनलला आपले सबस्क्राईब करतात. तर त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरून आपला नंबर घेतला आमचा आणि आम्हाला कॉल केला की आमच्या शेतामध्ये साप निघाला म्हणून. तर जालना जिल्ह्यामध्ये कुठं पण साप निघाला तर आम्हाला कॉल येत राहतात आणि आम्ही असंच कॉल अटेंड करतो आणि लोकांची भीती पण दूर करतो, जेणेकरून सगळ्यात जास्त लोकं सापाला खूप घाबरतात. तर लोकांची भीती पण दूर करतो आणि बिनविषारी साप असला तर आम्ही लोकांच्या हातात पण देतो, जेणेकरून लोकांना साप दिसला तर मारणं कमी करतात लोकं. जास्त साप बघितल्यानंतर भीती वाटते ना, तर हातात दिल्यानंतर कसं एक हे तयार होतं की नाही आपण पकडलेलं आहे, सगळे साप विषारी नसतात. त्याच्यामुळे विषारी सापासोबत बिनविषारी पण साप मारले जातात.
बीळ आहे इथं, बीळ आहे, बीळ.
बिळात गेलाय मग ते आहे ना.
तर मित्रांनो, पळाटी तर खूप मोठी पडलेली आहे. तर आपण प्रयत्न करूया, जर भेटलं तर लवकरच तुम्हाला दिसेल. आणि आता सध्याला धामण जातीचे मीटिंग पिरियड चालू आहे आणि नागाचे पण चालू आहे. त्यामुळे एका ठिकाणी साप दोन दोन असतात एका जागेवर. आता सध्या मीटिंग पिरियड असल्यामुळे साप आता लोकांच्या नजरेमध्ये जास्त येतात बघा मित्रांनो. तर बघूया आता, हे खूप घाबरतात लोक, त्यामुळे जवळ कोणी येत नाही आहे. आमचे मित्र शिवाभाऊ, आम्ही दोघं आणि आमचा राहुल शिंदे, आम्ही सगळे तिघंजणं गेलो होतो कॉलवर. तर आम्ही प्रयत्न करत आहोत आता, चल बघूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण की खूप मेहनत लागते व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुमच्यासाठी, म्हणजे जेणेकरून एक एक पॉईंट तुमच्या कामाचे असतात बघा याच्यामध्ये.
एक बांबू आणा मोठा तो.
तर बघा तुम्ही. तर मित्रांनो, ऊन पण खूप आहे आता आणि उन्हाचे चटके पण बसत आहे. आता दुपारचे 12 वाजलेले आहे बघा मित्रांनो.
नाही नाही, ते तुम्ही काय करता?
चला, प्रयत्न तर करत आहोत आपण, बघूया भेटते का नाही भेटते, दिसेलच तुम्हाला लवकरच.
तुमच्या हातात देऊ आम्ही पकडल्यावर बस.
मग नाही झोप येऊ तुम्ही रातभर.
शिवा भाऊ या इकडे, इकडे या.
आम्हाला झोपेच्या नाही मग, आम्हाला रातभर झोपेच्या नाही खाता.
आता काय करा, इकडून इकडं फेकून दे.
इकडे म्हणजे त्याला उशीर झाला नाही यायला.
त्याला उशीर झाला ना पाहुणे.
उशीर म्हणजे भाऊ आता मोठी गाडी पंक्चर झाली होती मग.
त्याला तुम्हाला डायरेक्ट बाजूला फेकणं लागणार, ते पाठ का जमणार ते.
हा, पुरा पुरा पलटी मारणार
हो, पलटी नाही, पलटी काढणार त्या.
म्हणतो 2 मिनिटं.
तुम्ही पळकाट्या काढा म्हणून राहिले, आमच्या तिथे यायची ताकद नाही. अंडरपॅन्ट होईन तर होईन, वल्ली पण वल्ली बी होईन.
ज्ञानू आमच्या पळाली इथे खेळत होती.
एवढा लिहायचे डायरेक्ट
उरला.
काही नाही होत त्याला.
लोक थोडा दे बाई.
ज्ञानू इथं पळाली, खेळत होती ज्ञानू.
टाका आतमध्ये आता.
ते हे आहे का कोपले, ते काय म्हणते, दातीचं?
काय दाताळा दाताळा आहे ना, ध्यान ठेवा आणि तुमचा तर.
हा, दाताळ आणा बरं. आपले शेके दादा समी दादा आणा ना.
दाताळा ना दाताळा.
पळकाट्या काढा, पळकाट्या नका काढू
ए शेके, याचे वाज दादा आण.
मामाचं घे जास्त करून.
तुम्ही नसते मग आम्ही मारलो असतो.
आण आण ते.
तुम्ही या इकडं.
हिंमत झाली असती पाहिजे का?
नाही नाही, मारायला हिंमत नाही तुझी, इथं वर यायचं.
ओ या इकडं मामा, चालू लाग चला.
हो
आमची मदत नाही होत पाहुणे.
त्या या सोड्या सोड्या मांडी आणि तुमची द्या त्या
अहो आम्ही आहे ना तो उभा,
हा लहान नाही द्या.
लहान आहे तुमच्या मांडी आणि
तुमची मारायला हिंमत बरी होऊ लागली, काढायला कोण नाही माहिती.
मारायला हिंमत येत नाही, ते जवळ येत नव्हते.
अहो नुसतं आता तुमच्या म्हणणं नाही देत नाही ते ताकद पाहायला रावशन जाते. इकडे पाहिलं शिडीवर या
ते वर वावरात कितला बी तेवढा वर यायचं शेडीवाणी
हा
त्या छेडी सारख्या.
द्या.
एवढं झाड आहे का?
हाव.
हा एक एक डबरी तुम्ही इतके दिवसात थोडा येते. आम्ही दरवर्षी पाहतो या पिरियडमध्ये.
आणि त्या दोनच त्या तिथलं जाते गावात.
मग पाणी मागं बरं प्यायला राहू दे. गाड आलो कोण.
पाण्याचं.
हा, प्यायला.
पाण्याचं उभं काढा. लहान नाही पोटर दिसत ना आता निघलं की.
चला ना मग थोडं.
अरे बाबा, इथं राहत असू उभा मी.
इकडे तर घ्या, इकडे घ्या, हे तर घ्या.
हा, ते घेतलं.
हा घ्या ना मग इकडे.
ते घ्या सरपंच.
हे घ्या इकडे इकडे, मग आम्ही काय करतो इकडे.
नाही तर मग लगेच जेसीबी बोल.
आम्ही काढू काढू देतो तुला.
जेसीबी आहे का?
जेसीबी आहे का इथं जवळ? आपल्याला मग गड्ड्यात गेला खांद्याला जमल.
कोणतं असं बाबा?
बरं, हे घ्या ना बाजूला तुम्ही, इकडे घ्या ना.
जाऊ द्या, कुठं हा पैसे घालतो जेसीबी घे.
वाडा सरपंच तिकडं.
15-20 मिनिटाचं काम नाही आहे, ऊन वाढायला लागलं आता डबल.
त्याच्यात नाही सरपंच. इतकं काय घेऊ नका, ते बाजूला फेकी रे.
नाही, बाजूला घेऊन टाकू.
मग याला चेतून दिलं काही का?
काय आलं? नाही नाही, त्यात काय? मग आम्ही आलो काय आला मरून जाईन ते शेतीला.
हा?
मरून जाईन.
मरून जातील मग.
कशाला पाप घ्यायचा त्या जोड्याचा?
नाही मग आमच्या तिकडं तसंच मग जोडायला मारतच नाही कोणी. तर जाऊ दे, ते काढून देते लांब करून सुसू करून दे. मारीत नाही त्याला.
वाडा सरपंच तेवढ्या.
तर तुम्ही काढून इकडे फेका, आम्ही बाजूला लोटू.
त्याचं नाही.
तिथं नाही येत.
तुम्ही काढून द्या हो, आम्ही बाजूला लोटतो.
आम्ही लोटतो वाटत.
करा आवरा.
ये बांबू घ्या पाहुणे, ये निब्बर बांबू आहे.
दादा आहे का एखादा घरी?
नाही दादा, वाढा दादा तुम्ही पुढून पुढून.
तुम्ही या ना इकडं, असं इकडं वडा ना.
इकडे यावं तिथे.
या नाळ्यात जाईल ते, या नाळ्यात जाईल ते.
ते तिथं जाऊ द्या आता, हे बाजूला करूच तर एकदा. बाबा, तुम्ही हे घ्या इकडं, ते तिकडं वरती.
वाडा तुम्ही सरपंच, आता जे वडेल ते वाडा तुम्ही.
हे राहू दे ज्ञानू, हे वर नाही तिकडे.
ये रे, ये लाकूड खाते बरोबर पुरी ऊस ते आणि.
हा, लागून नका घालू.
तुम्ही काय करा, नाही तर लोटून द्या, नाही तर आम्हाला, आम्ही ओढतो ना. दोन खाली लोटून दे, लोटा लोटा पट पट. ते या काही की थोडी अंगावर येणार ते.
येत नाही अंगावर जरी आले तर ते.
बळजबरी साप चावतच नाही.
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 आम्ही कोण एवढा डेअरिंग नाही जातो मग आमच्याकडे का तंत्र मग.
भैया तिथं नळ्यावर नका उभं राहू.
बाहेर तिकडे जातो नाही तर.
आ, येते येते, जेवण करतो. येते म्हणलं. कसला गेला ते?
टाका बरं मामा बाबा.
त्या कमीत कमी या पाय इतकं वर या जाय.
अरे बापरे.
मग सगळं ते कधी.
लोटा लागा मास्तर.
थांबा बरं. सारखा मग मी घालतो चांगला बांबू.
लोटा झालं हा. लोटा झालं.
नाही, वरण करून नुसतं बांबू काढा पलीकडे.
पलीकडे काढा आणि दोघं तिघे धरा.
टाकला.
हं.
थांबा थांबा.
हे लाकूड घाला वाटत.
वडा.
अरे भाई दाफा ना.
लहान आहे काय?
वरती जाऊ शकते.
त्यातच असेल ते याच्यात.
वर असू शकते त्या पळकटीत.
याच्यात तर नाही ते.
अच्छा वरबीन नाही नाही जमत्या.
हा.
याच्यात कुठे आता?
रात्रीची आहे तशी.
तुम्हाला ते अंतरण टाकल्याची काही दोन्हीकडे पांगून लागणार त्या.
आता तो बांबू कुठे दुसरावाला?
ते तिकडे.
म्हणजे आवडाल घ्यायचं मला जी तुमची असते झालं ते याच्यात घ्या.
त्याच्यातला बांबू घ्या भाऊ.
ती नाही
नाही.
मोठे.
कोणाच्या अशा त्या ज्ञानू पाहिजे ते.
आणि ह्यो पकड बा, ह्यो घेऊन मारल्याच धरतो आता.
इकडे या. तुम्हाला ते हे काढायचं.
इथं इथंच बसेल आहे.
तुम्ही याला उचला, डायरेक्ट उचला ना. लता नाही, लता या इकडे.
पलीकडे फिरायला याच्यातच गेले.
अरे तुम्ही खालून टाका ना बांबू, हे एवढं.
तू त्या आम्हाला पावसात गाडा म्हणलं, हो, थांबवलंच नाही. हे म्हणजे डायरेक्ट धरले.
माझ्या नळ्यात गेल राहतो. पळलं आम्ही.
कुठला इकडे हे बांबू काढा एकदा. बांबू पण झाला त्याला.
तर मित्रांनो बघा, आपण सगळी पळाटी बाजूला केलेली आहे. तर इथे बीळ आहे, बिळामध्येच शक्यतो जाऊ शकतात ते, पळाटीमध्ये नव्हते. तर आपण बिळामध्ये पाणी टाकून बघूया, पाणी टाकल्यानंतर ते बाहेर येऊ शकतात. आणि बिळामध्ये काडी टोचल्यामुळे लागलं होतं थोडंसं, पुढं काहीतरी जात होतं, तर शक्यतो बिळामध्येच आहे. बघा निघली ती बिळामधून बाहेर. थोडासा व्हिडिओ लेट स्टार्ट करण्यात झाला, त्यामुळे थोडा उशीर झाला बघा मित्रांनो. तर एक भेटलेली आहे आपल्याला, तर तुम्ही बघू शकता. धामण जातीचा साप आहे, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक असं म्हणतात त्याला. बिनविषारी आहे साप, याच्यापासून काहीच विजा नाही आहे माणसांना, भीतीचं कारण नाही आहे. आणि बघा आता म्हणजे जेणेकरून लोक बोलतात की साप जवळ येईन चावन, हा साप जवळून बी गेला चावत नाही. हे बघा मामा जर असे उभा असले तर यांना ते वाईट पण नाही केली, त्यांनी काहीच नाही केली. म्हणजे एक लोकांना सांगायचं तात्पर्य असं की साप पायाजवळून बी गेला तर तुम्हाला चावणार नाही. तुमचे ज्या टायमाला त्याच्यावर पाय वगैरे पडेल त्या टायमालाच तुम्हाला बाईट होईल.
कोणाला काहीच नाही केलं ना.
तर बघा मित्रांनो, त्यांनी आता काही केलं नाही, ते मामा हल्ले एकदम आपण डचकतो त्या टायमाला साप बाईट मारत असतो.
कर चालू.
तर बघा मित्रांनो पूर्ण व्हिडिओ.
तू म्हणते ही करी नाही आणि मग ते डसल्यावर इसारी होत. हा
सध्याच टाकतो, वल्ली करतो ना कोणी पाण्याने.
हा मामा.
कुठं ती विषारी नाहीये त्याला. आपण असं कळू दिलं नाही त्याला मारायला लागलो का काही करायला लागलो. जर सापाला मारत असलो किंवा पाय एकदम पडला त्या टायमालाच तो बाईट मारणार, तशी तो चावणार नाही
हा. नाही,
तसं नाही.
तुम्हाला.
मला निंता निंता धरलं होतं.
हा आता ते
निंता निंता असतं.
काही ना काही
मग त्याला तुम्ही म्हणजे काहीतरी त्याला खतरा वाटला असेल ना असा की पकडता पकडता, तर हा त्याला थोडासा एकदम अचानक मग टच झाला ना
काहीतरी टच, काहीतरी टच मारली तेव्हाच हे झालं.
हा.
तर त्या टायमाला तो बाईट मारतो. आता त्याला कळालं की त्याला काहीच त्रास नाही म्हणून तो एकदम बाईट पण नाही मारायला, काहीच नाही करायला लागला.
आज
मामा तुम्ही हातात घ्या एकदा.
ए, मला ध्यान नाही.
साहेब, तुम्ही कोण इतकं भेव वाटलं तुम्हाला?
मामा पकडणार आहे हातामध्ये आता.
नाही बाबा.
हा मामा, आमच्या भरोश्यावर पकडा.
अहो चड्डी आतली वल्ली आली माहिती.
मग मी धरतो मा.
चड्डी वल्ली.
आई अंडरपॅन्ट वल्ली आली माहिती.
काहीच करत नाही, काहीच नाही. पहिले शेपूट पकडा, पहिले शेपूट द्या त्यांच्या हातात.
तोंड धरा.
पहिले शेपूट पकडा, पकडा शेपूट पकडा. हा आता इकडे धरा.
आता हे बघ, असं धरा, असं धरा.
हा धरा ना, धरू द्या ना त्या मावशीला.
देणार.
हा धरा.
मग तोंड धर ना, तू तोंड धर ना.
तोंड काय धरत आम्ही साप तोंड नाही धरीत सापाचं.
नाही तोंड नसतं धरत,
काहीच करत नाही ते.
आम्ही सापात तोंड नाही धरत.
तोंड नाही धरत आम्ही सापाचं. पकडा आता डायरेक्ट, काही विषय नाही. पकडा पकडा, तुम्ही पकडा मावशी. हा काही नाही करत ते.
सोडा तुम्ही मामा, तुम्ही सोडा मामा.
त्या मामाच्या हातात दे एकदा.
ते मामा लागले पण.
अरे अरे काय होईल,
सोडू नका, सोडू नका, सोडू नका, सोडू नका, सोडू नका बा.
फेकू नका फक्त, आलाच पकडा, कारण की ते काही विषारी नाही, साप नाही हा.
हा हल्ला पकडा. चावली चावली काय होत नाही.
चावली चावली.
चावतच नाही पहिली गोष्ट.
हे आम्हाला नाही दिवशी अजगर चावली, साप चावते आम्हाला.
घ्या
मग तोंड धर, तू धरू लाग ना मग आता.
द्या त्यांच्या हातात द्या, पकडू द्या त्यांना. आणि त्या मामाच्या हातात द्या एकदा जाऊन. तुम्ही पकडा ना मावशी, काही करत नाही ते.
हे बा, हे मामा फक्त दाबून नका.
अरे गळ्यात नाही, गळ्यात नाही हो, हे चुकीचं आहे ना मामा.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही का, नाही नाही का, आम्ही
मग तुम्हाला दिलं तर तुम्ही डोक्यावर घ्यायला लागले. आज थोडे असतं, आम्ही सापाला गळ्यात घालत नाही राव.
हे
सगळ्यांचे थोडीच गळ्यात शोभतो देव, देवाच्या शिवाय.
ते कसं?
त्या त्या मावशीच्या हातात द्या एकदा आणि चला.
फक्त असं खालीवर हात करायचा त्याला एकदम, म्हणजे एकदम ढिल्ल सोडायचं त्याला.
त्या मावशीला पकडू द्या एकदा,
असं असं दाबून धरलं ना तर चावतो होतो तो. तर तसं दाबून नाही धरलं, त्याला खेळणं पडतं असं मग तेव्हा मग हे असतं.
त्या मावशीला पकडू द्या शिवाभाऊ एकदा.
असं खालीवर करा त्याला प्रेमा, दोन्ही हातान, दोन्ही हातान खालीवर करा.
वा मावशी इकडं वा, थोडंसं इकडं वा.
हो इकडं. आणि त्या मामाच्या मागे लागा घेऊन
हा पकडा तसं,
रावले तर साप सापडतो.
काही होत नाही.
काही होत नाही.
द्या तुमच्या मागे सोडून, मागे सोडून द्या.
माग अ धरा आता.
हा इकडं
ओ बाया धरा ना, धरा ना ओ बाया.
काही नाही करत ते, काही नाही करत. अहो काही नाही करत.
ओ धरा ना ओ बाया आता.
पकडा पकडा.
ओ धरा ना ओ बाया.
अहो काही नाही करत,
ओ बाया धरा ना.
अहो काही नाही करत, पकडा.
ओ दया, ओ बाया धरा.
फेकू नका, फेकू नका, फेकू.
ओ बाया धरा ना. ओ बाया, ओ पकडा. ओ पकडा.
तर मित्रांनो, एकच साप भेटला आहे, एकाची गॅरंटी नाही भेटू शकतो म्हणून.
आता दुसरी निघली ना, तुम्ही पकडून घ्या मावशी. हा
मरत नाही तिथं.
तर बघूया,
काहून
तुमच्या बाळाला
प्रयत्न करूया तरी पण आपण.
मग काही नाही होत, ती पण पकडून घ्या आता.
फोटो काढून घेतो काय?
हा
तुमचे व्हिडिओ
तुमचा व्हिडिओ आता युट्यूबला येणार आहे मावशी.
कोणता?
यो ते साप पकडलेला नाही कसं नाही ते नंतर बघा ना.
बघू दे कसं निघला.
आता युट्यूब चॅनलवर जा, चॅनलला सबस्क्राईब करा.
विशाल भाऊ, इकडे एक वेळ आहे, इथं पाणी सोडून बघता का? हो.
इकडं आण एक मिनिट.
तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मित्रांनो, आपण हे धामण पकडलेली रिलीज केली आहे आणि एक पहिली सकाळी एक पकडलेली होती. दोन्ही सापं धामण जातीचे आपण बिनविषारी रिलीज केले आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढं शेअर करा. धन्यवाद.